ज्ञानवापी मशिदीच्या सर्वेक्षणातनं नवीन काय माहिती समोर आली आहे? इंग्लंडच्या गोलंदाजीसमोर बलाढ्य भारतीय फलंदाजीनं का हार मानलीय? देशातल्या वाढत्या प्रदूषणानं केवळ मोठ्या व्यक्तींनाच नाही तर लहान मुलांना सुद्धा आपल्या विळख्यात कसं घेतलंय? या सगळ्या बातम्या आपल्याला आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधनं ऐकायला मिळणार आहेत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणतीस जानेवारी, वार सोमवार. सुरुवात करूयात आजच्या सकाळच्या पॉडकास्टला. पहिली बातमी आहे ती ज्ञानवापी मशिदीतल्या सर्वेक्षणाची. या सर्वेक्षणाबाबतची एक मोठी माहिती समोर आली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं केलेल्या या सर्वेक्षणादरम्यान ज्ञानवापी मशीद संकुलात एकूण पंचावन्न दगडी हिंदू देवतांची शिल्प आढळल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये पंधरा शिवलिंग तर तीन विष्णू शिल्प, गणेशाची तीन, नंदीची दोन शिल्प आणि दोन कृष्णाची आहेत, तर पाच हनुमानाची शिल्प असल्याचं एएसआयच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. त्याचबरोबर विविध काळातली त्र्याण्णव नाणी सुद्धा इथं सापडली आहेत. दगडी मूर्तींबरोबरच विविध धातू आणि टेराकोटासह घरगुती वापराच्या दोनशे एकोणसाठ वस्तू सुद्धा सापडल्या आहेत. यापैकी एका दगडावर राम लिहिलेलं आहे. जीपीआर सर्वेक्षणात मुख्य घुमटाखाली मौल्यवान पाचूच्या आकाराचा तुटलेला मौल्यवान धातू सापडलाय. त्याचं मुख्य शिवलिंग म्हणून वर्णन केलं जात आहे. या ठिकाणी काम आणि सर्वेक्षण करण्यात आलंय. वाराणसीच्या जिल्हा न्यायालयानं ही मशीद पूर्वी अस्तित्वात असलेल्या हिंदू मंदिराच्या रचनेवर बांधली गेली होती की नाही हे तपासण्याचं काम सोपवलेल्या एएसआयनं हा निष्कर्ष काढलाय. दुसरी बातमी आहे ती भारत विरुद्ध इंग्लंडच्या पहिल्या कसोटी सामन्याची. यात इंग्लंडच्या प्रभावी गोलंदाजांसमोर भारतीय फलंदाजांनी नांग्या टाकल्या आहेत. या सामन्यात चर्चा होतीये ती इंग्लंडच्या टॉम हार्टलीची. त्यानं तब्बल सात भारतीय फलंदाजांना तंबूत धाडलंय. अशा प्रकारे इंग्लंडच्या संघानं भारतातल्या पहिल्याच कसोटी सामन्यात आपला बॅझबॉल ब्रँड यशस्वी करून दाखवलाय. भलेही भारतानं पहिल्या डावात इंग्लंडला दोनशे चौसष्ट धावांमध्ये गुंडाळलं होतं, त्यानंतर चारशे छत्तीस धावाही ठोकल्या. मात्र चौथ्या दिवशी भारताला पराभवाचा सामना करावा लागलाय. आता भारतीय संघाला नेमक्या कोणत्या कारणामुळे पराभव स्वीकारावा लागलाय, त्याची कारणं काय होती, याविषयीचं विश्लेषण केलंय ते आमचे क्रीडा प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. ऐकूयात ते काय म्हणाले.
भारताच्या आजच्या पराभवाची प्रमुख कारणे सांगायची झाली तर भारतीय गोलंदाजांना इंग्लंडची शेपूट गुंडाळण्यात आलेले अपयश. दुसरी गोष्ट म्हणजे ओली पॉपनं जरी एकशे शहाण्णव रन्स केले असले तरी त्याला दोन जीवनदान मिळाले, त्यामुळे खराब फिल्डिंग हे एक कारण आहे. दुस अजून एक गोष्ट म्हणजे भारताला चौथ्या डावात आक्रमकपणे फलंदाजी करता आली नाही. भारताला विराट कोहलीची उणीव नक्कीच भासली, कारण की तो चेस करता चेस करत असताना चांगल्या रन रेटनं धावा करतो आणि जिद्दीनं खेळतो.
तिसरी बातमी आहे ती प्रदूषणाबाबतची. भारतातली कित्येक शहरं ही जगातल्या सर्वाधिक प्रदूषित शहरांच्या यादीत पुढे आहेत. या वाढत्या प्रदूषणाचा फटका हा केवळ मोठ्या व्यक्तींनाच नाही तर लहानग्या जीवांना सुद्धा बसतोय असं दिसून आलंय. अशातच दिवसेंदिवस वाढतं प्रदूषण हे मुलांच्या आरोग्यासाठी मोठी डोकेदुखी ठरतंय. प्रदूषित हवेत श्वास घेतल्यानं लहान मुलांच्या मेंदूचा विकास होण्याच्या प्रक्रियेत अडचणी येत आहेत, ही गंभीर बाब समोर आली आहे. प्रदूषणामुळे धोकादायक वायू श्वसनाच्या मार्गातनं शरीरात प्रवेश करतात आणि काही प्रमाणात ते रक्तात सुद्धा मिसळतात आणि मेंदूत सुद्धा प्रवेश करतात. परिणामी मुलांच्या मानसिक आरोग्याला ते घातक ठरतंय. यामध्ये प्रदूषित हवेतील कार्बन मोनॉक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड सारख्या वायूंचा सुद्धा समावेश आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रदूषणाचा सर्वाधिक धोका एक वर्षाच्या खालच्या मुलांना आहे. दूषित हवेमुळे तणाव आणि चिंता वाढत चालली आहे. त्यामुळे नैराश्य, स्मृतिभ्रंश आणि अल्झायमर्स सारख्या आजारांचा धोका वाढू शकतोय, असं मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी सांगितलंय. चौथी बातमी आहे ती पुण्यातल्या I T park हिंजवडीमधली. त्या I T पार्कमधल्या घटनेनं शहर हादरलंय. I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या वंदना द्विवेदी या सव्वीस वर्षाच्या तरुणीची हत्या करण्यात आली आहे. प्रियकर ऋषभ निगमनं गोळ्या झाडून तिची हत्या केली आहे. हे दोघंही मूळचे लखनौचे आहेत. हत्येनंतर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या ऋषभला मुंबई पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान अटक केली आहे. तीस वर्षांच्या ऋषभनं शनिवारी रात्री उशिरा वंदनाला लक्ष्मी चौकातल्या लॉन्जवर बोलावून घेतलं होतं. त्यानंतर तिच्यावर गोळी झाडली आणि यात तिचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. पाचव्या बातमीत आपण नितेश कुमार यांच्या राजकीय भूकंपाविषयी जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून बिहारमधल्या राजकीय घडामोडींनी देशाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं होतं. त्यात चर्चास्थानी होते जेडीयू पक्षाचे नितीश कुमार आणि चर्चा होती की ते भाजपमध्ये जाणार आहेत. अखेर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तसंच भाजपनं विजय सिन्हा आणि सम्राट चौधरी यांच्यावर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. या नव्या सरकारला हिंदुस्थानी आवाम मोर्चाचे जीतन राम मांझी यांनी देखील पाठिंबा दिलाय. सहावी बातमी आहे ती युद्धग्रस्त देशातल्या भ्रष्टाचाराच्या घटनेची. देशात युद्ध सुरू आहे आणि अधिकारी भ्रष्टाचारात गुंतले अशी संताप आणणारी अवस्था युक्रेनच्या नागरिकांची झाली आहे. रशिया विरोधात लढण्यासाठी शस्त्रास्त्र खरेदी करण्याच्या प्रक्रियेत सुद्धा भ्रष्टाचार झालाय. एक लाख तोफ गोळे खरेदी करण्यासाठी दोन हजार बावीस मध्ये चार कोटी डॉलर्सचा निधी मंजूर करण्यात आला. युक्रेनमधल्या संरक्षण क्षेत्रातल्या एका कंपनीनं संरक्षण मंत्रालयातल्या काही अधिकाऱ्यांशी हातमिळवणी केली आणि हे पैसे विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केले, पण प्रत्यक्ष खरेदी काहीही झालेली नाहीये आणि या प्रकरणी पाच जणांना अटकही करण्यात आलेली आहे.
श्रोत्यांनो, शेवटची बातमी आहे ती मनोरंजन क्षेत्रातली. उत्तर प्रदेशमध्ये नवीन फिल्म सिटी उभारण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गेल्या वर्षी केली होती. त्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. अखेर या फिल्म सिटीमध्ये गुंतवणुकीसाठी बोली लावणाऱ्या चार जणांच्या यादीत बॉलिवूडचा खिलाडी अभिनेता अक्षय कुमारचंही नाव समोर आलंय. बॉलिवूडनंतर आता उत्तर प्रदेशातल्या नोएडामध्ये मोठ्या स्वरूपात फिल्म सिटीची निर्मिती केली जाणार आहे. त्याची जोरदार चर्चाही सुरू आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. रिसर्च अँड स्क्रिप्ट विश्वास पुरोहित, युगंधर ताजणे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.